मंडळी, आपण का नाही तयार केलेली भांडी कुंडी. मंडळी, तुम्ही का नाही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल की आपण मावळे तयार करण्यामध्येच व्यस्त होतो बरेच दिवस. आता का नाही आपण भांडी कुंडी तयार करण्यासाठी सुरुवात केली आहे. मंडळी, हे का नाही साचे काल रात्री भरून ठेवले होते, हे आता सुकले आहेत. आता हे काढण्याचं काम माझा चुलत भाऊ करत आहे. मंडळी, तुम्हाला सांगतो की आपली आता ही भांडी कुंडी आता पांढरीच आहेत, म्हणजे आपला माल हा कच्चा आहे. काही दिवसानंतर आपण ही भांडी कुंडी रंगवणार. आपण तयार केलेली भांडी कुंडी रंगवल्यानंतर कशी दिसतात ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा की राव, आणि त्याचबरोबर इन्स्टा पेज पण फॉलो करायला विसरू नका.
हे आहे चूल, हे आहे पळपुट आणि लाटणं, हे आहे पाटा आणि वरवंटा, हे आहे जातोड, हे आहे ताट, हे आहे पेला, हे आहे संक्रांती.
हे आपल्याकडे एवढ्या प्रकारची भांडी कुंडी आहेत बरं का. जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आपण तयार केलेली भांडी कुंडी रंगवल्यानंतर कशी दिसतात ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा की राव, आणि त्याचबरोबर इन्स्टा पेज पण फॉलो करायला विसरू नका.